बातमी मुंबईहून. हाजी अली येथे तीन जण समुद्रामध्ये बुडालेत. अस्थी विसर्जन करण्यासाठी गेलेले व्यक्ती बुडालेत. यामध्ये दोघांचा मृत्यू झालाय, एक जण बचावलेला आहे. हाजी अली जवळील लोटस जेट्टी परिसरामध्ये अस्थी विसर्जन करताना तीन व्यक्ती समुद्रात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. पोलीस आणि स्थानिक मच्छीमारांच्या मदतीनं तीनही व्यक्तींना बाहेर काढून तत्काळ नायर रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र त्यापैकी दोन जणांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं, तर तिसऱ्याची प्रकृती स्थिर आहे. संतोष विश्वेश्वर, कुणाल कोकाटे अशी मृतांची नाव आहेत. संजय सवर्णकर याच्यावर सध्या नायर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. दोघांचा मृत्यू झालेला आहे, एक जण बचावलाय. अस्थी विसर्जनासाठी हे तिघे जण गेलेले होते. हाजी अली येथे तीन जण समुद्रात बुडाले आणि ज्याच्यामध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे, एक जण बचावलाय, त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अस्थी विसर्जन करण्यासाठी हे व्यक्ती गेलेले होते आणि दरम्यान दोघांचा यामध्ये मृत्यू झालाय, एक जण बचावलेला आहे. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, अतिशय दुर्दैवी घटना आहे. अस्थी विसर्जनासाठी गेलेल्या दोघांचा मृत्यू झालाय आणि एक जण बचावलेला आहे. सविस्तर तपशील.
तेजस, काल हाजी अली लोटस जेटी परिसरात सायंकाळी तीन व्यक्ती आहेत ते समुद्रात अस्थि विसर्जन करण्यासाठी आल्या होत्या. त्यावेळी ही दुर्ग दुर्दैवी घटना घडली. संध्याकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी सीपी कंट्रोल रुग्णालयात त्याबाबत माहिती नोंदवण्यात आली होती. पोलीस आणि स्थानिक मच्छीमारांच्या मदतीने तिन्ही व्यक्तींना तात्काळ बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर त्यांना नायर रुग्णालयातही नेण्यात आलं. मात्र त्यापैकी दोन जणांची जे ते मृत त्यांना घोषित करण्यात आलं आणि तिसऱ्या व्यक्तीची जी प्रकृती सध्या स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. संतोष विश्वे विश्वेश्वर आणि कुणाल कोकाटे असे दोन व्यक्ती आहेत ज्यांची हे मृत झाले आहेत. आणि संजय सवर्ण सर सवर्णकर हा जो व्यक्ती आहे अठ्ठावन्न वर्षाचा, याच्यावर सध्या नायर रुग्णालयात उपचार चालू आहे. सध्या त्याची प्रकृती प्रकृती ती स्थिर असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.